तर हे मित्रांनो, सुप्रभात आणि गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन vlog मध्ये. तर आज आता मी आलेलो आहे घरी. तुम्हाला मी जर का लास्ट vlog बघितला असाल तर माझा सेकंड लास्ट लास्ट समजा की आमची तिथं train झाली होती. मी तर का झाली होती ती train, आम्हाला तेवीस तारखेची रात्री होती एक वाजून वीस मिनिटाला गाडी. पण ते विषय असा झाला, आमच्या तिकिटावर होतं ए एम बी नव्हतं, पी एम बी नव्हतं. आम्हाला वाटलं तेवीस तारखेच्या एक वाजून वीस मिनिटाला म्हणजे रात्रीच्या, तर आम्हाला यायला पाहिजे होतं बावीस तारखेला खाली, ते होते तिरुमल्लातून. पण आम्ही आला तेवीस तारखेला आणि तेवढ्यात आमचे दर्शन झाले खाली गोविंदाचे झाले आणि लक्ष्मी मंदिरचे बी झाले खालच्या. आणि तिथून दर्शन झालेच की नेमकं दादानं बघितलं ऑनलाईन train कुठं आहे बा आपली कुठं नाही ते बघावं. आणि ते पाहिल्याच्या नंतर हे समजलं की आम्हाला की आमची train गेलेली आहे कुठं, लोणावळ्याला म्हणजे पुण्याच्या समोर. मग तिथून समजायच्या नंतर पहिल्यांदा धक्काच बसला मला. म्हणजे पहिल्यांदा तर दादा म्हणला, मला विश्वास नाही झाला, कारण की दादा एवढे मजाकमध्ये करतो, कॉमेडी करतो, म्हणजे ते बऱ्याच ह्याच्यामध्ये घेतच नाही समजा आपलं लोडमध्ये असंच बोलत राहतो काही. पण मला विश्वास वाटला नाही जेव्हा मी पण पाहिलं ना आमची train गेलेली आहे त्या टायमाला मग धक्काच बसला. त्याच्यानंतर मग मी काकांना फोन लावला, कारण की मी आणि काकांनीच तिकीट बुक केले होते. त्यानंतर आला मग थोडंफार बोलाबोली झाली कमी जास्ती. मग त्याच्यानंतर आम्ही रेणगुंट्याला आलो आणि मग आम्ही विचारलं थोडंफार किंवा जे तिकीट म्हणजे आमचे मिस झाले होते त्याचे काही रिफंड भेटतं का, तर तो म्हणले रिफंड वगैरे काही भेटत नाही, तसं काही होत नाही. तर ही काळजी तुम्ही घ्या की गाडी वगैरे काही मिस होऊ नये तसलं काही तुमच्यासोबत. तर मग तसं झालं तर मग आम्ही म्हणलं आता जनरल डब्यानं जायचं म्हणलं भरपूर गर्दी असून खूप गर्दी असून असं तर वाटलं आम्हाला. आणि ते जवळपास भर झालं म्हणजे त्याचा ताण आला मेन म्हणजे की जनरल डब्यानं जायचं म्हणलं ना भरपूर गर्दी असती, त्या कारणाशी थोडा मग आम्ही घाबरला होता. पण गाडी होती जवळपास आठ पंचेचाळीसची, पन्नास पंचेचाळीसची होती, Mumbai L L T express super fast express होती. मग आम्हाला जेव्हा डब्यात गेला दादा सर्वात पहिल्यांदा जागा पकडली, वर चढता बी ना उतरता बी ना, असे खेळ झाले होते आमच्या. तर त्या कारणाशी ना लय अवघड झालं होतं. पण दादांमध्ये जाऊन पकडलं आणि मेन म्हणजे लेडीजला जागा भेटल्या आमच्या सर्वांना, म्हणजे आईला असो ताईला असो की मोठी आई असो माझी, ह्या सर्वांना जागा भेटली. म्हणजे आम्हाला नाही जागा भेटली तरी चालेल म्हणलं, आम्ही कसे उभा टाकू. मग त्याच्यानंतर थोडा वेळ आम्ही उभा टाकला, उभा टाकला की एक अर्धा पाऊण तासात दुसऱ्या बाजूच्या दोन सीटा खाली होणार होत्या. मी दोघांना विचारलं, तो म्हणले खाली होणार आहे. त्या मग खाली झाल्या ना सीटा. त्याच्यानंतर मग आम्ही बसलो ना आणि जवळपास त्याच्या साडे दहा वाजता कर्नाटकमधले लोक आल्या. लोक आले की मी जे काही नाही पाहिलं ना ते पाहिलं, म्हणजे चेन सॅचिंग, म्हणजे चेन ओढतेत नाही गाडीतली चेन थांबलेली पाहिलं, भांडणं पाहिले, कसे भांडणं होते काय पाहतेत ना. आपण इतके दिवस फक्त ऐकलेलं होतं भांडणं होते, म्हणजे भांडणं तर असे जनरल डब्यात भांडणं होतेच राहतात, पण चेन ओढणं, पोलीस येणं आणि पोलिसांना लोकांना खाली उतरा असं म्हणणं म्हणजे असं बघायला भेटतच नाही. ते माझ्यासोबत झालं. तुम्हाला थोडीशी गर्दी दाखवी, तुम्ही पहा हे व्हिडिओ. आम्ही रेनकोंट्या जंक्शनला आलेलो आहोत आणि आमची गाडी आता मिस झाली असल्यामुळं दुसरी गाडी बघायची चालू आहे. तर मग हे व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला दिसत असेल भरपूर गर्दी आहे. आणि आता मला काही जण म्हणले की व्हिडिओ काढायचा ना तिथं, आता तिथं व्हिडिओ काढून काही मी मार खाऊन घ्यायचा होता का <laughs> तेवढ्या, म्हणजे तिथे एवढे भांडणं लागले होते ना. कर्नाटकच्या बाया आणि दोन मुंबईच्या होत्या, लोकलवाल्या मुंबईच्या होत्या, ज्यांना मुंबईला जायचं होतं, त्यांचे भांडण त्यांचे भांडणं लागले होते. कारण हे होतं की एका बाईचं ते मुंबईच्या दुखत होतं म्हणतात पोटामध्ये, आणि ते म्हणत होते झोपायचं, मला झोपायचं म्हणजे आता जनरलमध्ये मला झोपायला जमत नाही ना, पण तिच्या पोटात दुखत असल्यामुळे ते झोपले होते. तर ते कर्नाटकवाले म्हणत होते झोपायचं नाही, तुम्ही झोपायचं नाही. तर ते तोच विषय झाला होता आणि त्याच विषयावर थोडंफार भांडणं झालं ते. मग ते कर्नाटकवाले मान्य केलं होतं त्यानं. मग त्याच्यानंतर अजून काय झालं की ते पण आम्हाला नाही कळालं, पण जेव्हा भांडणं लागले ना, एवढे बकार भांडणं लागले, चपलानं आले त्या मुंबईवाल्या बाईचं ना कर्नाटकवाल्याला, आणि त्या कर्नाटकवाल्यानं बी मारलं. म्हणजे लेडीज लेडीज भांडणं लागले होते, जेंट्सचा इन्व्हॉल्युएशन नव्हतं. जर का ते झालं असतं ना मग ते एकशे टक्का पोलीसवाल्यांनी नेलं असतं. त्याच्यानंतर मग तो हे आला, ड्रायव्हर आला, ड्रायव्हर आला, ड्रायव्हरवाला पाहना पाहना घेऊन आला का मग लॉक होतं ना चेन वाढला. मग ते लॉक झालं की आपलं हे काय झालं, हा लॉक झाल्याच्या नंतर मग गाडी थांबली, आड रानात गाडी थांबली म्हणजे झालं. आता जे तर झिरो रिझर्वेशन असेल त्यांना तुम्ही म्हणतो माहीत पण झालं नसेल काय झालंय काय नाही, आणि तोच विषय झाला आमच्यासोबत. म्हणलं आम्ही जर का हे जर का जनरल रिझर्वेशन असतं ना आम्हाला कळलं नसतं झालंय काय. तर हे हे आहे ना, आम्ही तिथे जनरल डब्यात होतो म्हणून झालं. आणि नंतर मग ती मुंबईवाली बाई ते लॉक काढूच देणार गेली, पण तुम्हाला जर का तुम्ही आता गाडी हौल दिली तर बरं आहे, नाहीतर गाडीतून हलणार नाही, सगळ्याला उतरीन खाली. तेव्हा जेव्हा तसं म्हणलं ना तेव्हा मग ती चेन लॉक जी झाली होती त्यांना अनलॉक केलं, पिन असते ती पिनच्या टाईपमध्ये, आणि मग अनलॉक केलं की मग पुढच्या स्टेशनला गेलो. जाऊन मला वाटतं पुढचं स्टेशन अदोनी काहीतरी होतं वाटतं. तर मग त्या स्टेशनला गेल्याच्या नंतर आदोनी का कडप्पा होतं वाटतं. तर त्या स्टेशनला गेल्याच्या नंतर दोन पोलीस आले, एक आला पहिल्यांदा, नंतर दुसरा आला. मग त्यांना विचारलं काय झालं काय नाही, तर तो म्हणला पोलीसवाला म्हणला तुमची चैन वाढायची गरज काय होती हे सांगा आम्हाला पहिल्यांदा. त्या टायमाला म्हणजे एवढा धमाल झाला ना की जर का आमची train मिस झाली नसती एवढं काय आम्हाला बघायला भेटलं नसतं, पण तेवढी आमची परेशानी बी झाली. हे विषय झाला का की लेडीज सोबत असणं ना, आणि वरून मी रात्रभर झोपलो ना, अख्खी रात्र सहा वाजता जागा होतो.
सहा वाजताच्या नंतर सात वाजता मी थोडं झोपलो. कारण ती एक लेडीज होती मुंबईवाली, तिच्यासोबत जिनं भांडणं केले होते आणि तिनंच मग तिला खा तिनं रात्रभर झोपली होती ना, मग तिनं म्हणली खाली ये, तिला बसायचं होतं माझ्या सीटवर, मी खिडकी साईडला बसलो होतो. तर मग तिनं बसली माझ्या जागेवर, मी झोपलो दोन तीन तास. खूप मजा आली, खूप मजा बी आली आणि सजा बी झाली तसं तर आमच्यासोबत. कारण की आता तिथं शूट कसं करत मला काय सांगू मी, ते म्हणते शूट करायचं तर मला किती बेदम आला आता सांगा बरं तुम्ही. आता माझ्या मित्रांनो तुम्ही तर कुठं बी शूटिंग करतो पण तसं जागी करायला जमत नसते, काय सांगायचं. पण बापरे तेवढं मी पहिले बार बघितलं. आणि त्याच्यानंतर रात्रीच्या चार वाजता, तीन चार वाजता म्हणजे सगळं झालं बरं का मारामारीचं, जवळपास रात्रीच्या दोन वाजता झाले बरं का मारामारीचं, पोलीस येणं हे सगळं रात्रीच्या दोन वाजता झाले. तर ह्या कारणाशी मग त्याच्यानंतर रात्रीच्या एक चार वाजता अजून आमच्या दुसऱ्या साईडला मारामारी चालू झाली, माणसं माणसाची चालू झाली त्याच डब्यात. अरे बाई रे बाई. आणि नंतर वास आला जाळ लावल्याला, मग आम्हाला वाटलं डब्यातच जाळ लावला काय, सगळेजण बघायला लागले, तर नाही म्हणलं डब्यात नाही लागला. पण त्या माणसाचं थोडं लवकर मिटलं. पण इकडं बायाचा कर्नाटक बायाच्या आणि महाराष्ट्रीयन मुंबईकरच्या ज्यांचं भांडण झालं होतं भाई, त्या महाराष्ट्रीयन मुंबईकरला मारायला लागलं असलं तर तिनं मारलं, चपलानं मारलं असं काट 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 काट. तसं तर ते तेवढं भांडणं करायची गरज नव्हती, पण ते कर्नाटक पाहायला लईच लईच मस्ती होती भांडणं करायची. तिनं आमच्यासोबत बी झाली होती तिचे भांडणं बरं का. पण आमच्या काकानं थोडंसं बोलून घेतलं, त्या काकानं म्हण आमच्या काकानं म्हणलं त्या बाईला म्हणलं तू बोलायची गरज नाही, त्यांचे जो हजबंड होते त्यांना बोललं, ते थोडं हजबंड त्यांचे समजदार होते. मग आमचं थोडं लवकर म्हटलं, सगळ्यात पहिल्यांदा त्यांचं आमच्यासोबत भांडणं झालं, नंतर त्या मुंबईवाल्या बाईसोबत झालं. तर असा करता तर दिवस गेला. हा म्हणजे आणि आज आहे सोमवार बरं का. तर मग आम्ही काल कसं तरी आला दोन वाजता घरी, बसने पीएमटी पीएमटीला बी टाइम लागला. पीएमटी बघा ना पुण्याच्या कशा जवळ एक बी पीएमटी येत नाही, जवळ येतच नाही. आणि आले तर दोन तीन एक सात मागे, तर आम्हाला जवळपास अर्धा तास थांबावं लागला तिथे पीएमटी पाशी येऊ जसं. आणि त्याच्यानंतर आल्या तर दोन तीन पीएमटी आहे. काय पीएमटीचं मला कधी समजत नाही. तर मग असा होता दिवस. आणि आता लाईट नाही आहे सध्या, आमची गेलेली आहे म्हणलं. आणि मग मूड गेला ते म्हणजे हा असं कळलं की रिझर्वेशन आमचं कॅन्सल, train गेल्या की मग म्हणलं जर का मी व्हिडिओ जर का तिथून शूट केला असतं कंटिन्यू एकला असतं केला असतं, पण विथ फॅमिली होतो, सगळ्याचे डोके झाले ते खराब. कारण की रिझर्वेशन गेलं ना कामातून तेवढे चार पाच हजार रुपये वरून जायचं होतं जनरल डब्यात, जर का मग तिथं पण मी व्हिडिओ करत बसलो असतो ना लय, मग सगळ्यांचे दिमाग खराब झाले असते. आणि तिथून म्हणजे माझा पण मूड गेला व्हिडिओ क्रिएट करायचं, मग मला समजत नव्हतं काय करायचं आणि काय नाही. तर असं तुमच्यासोबत काही होऊ नये. तो कोणत्या टायमाला काय जायचं ते नक्की पहा. म्हणजे आपण किती कॉन्फिडन्स असल्यानंतर एकदा train पहा कुठं आहे, काय कधी निघणार आहे, की तुमच्यासोबत गलती होऊ नये. आता इथून पुढे तर आमच्यासोबत कधी होणार नाही म्हणा, पण तुमच्यासोबत बी असं काही होऊ नये ही मी अपेक्षा करतो. तर मग असा काही सीन झाला होता. मग भेटूया उद्याच्या एका नवीन vlog. हा vlog इथं टाटा बाय बाय.